ऐंशीचे साठ टक्के भागिले सोळा गुणिले सत्तरचे तीस टक्के बरोबर किती? बघा, ऐंशी चे म्हणजे गुणिले साठ टक्के, साठ भागिले शंभर भागिले सोळा गुणिले सत्तर चे म्हणजे गुणिले तीस टक्के, तीस भागिले शंभर. बघा, शंभर मधला एक शून्य गेला, साठ मधला एक शून्य गेला, दहा मधला एक गेला, ऐंशी मधला एक शून्य गेला, इकडे शंभर मधला एक गेला, तीस मधला एक गेला, दहा मधला एक शून्य गेला आणि सत्तर मधला एक शून्य गेला. आठ गुणिले सहा, आठ सहा अठ्ठेचाळीस भागिले, आता इथं बघा सोळा गुणिले सात त्रिक एकवीस. आता कंचे भागुबेव या नियमानुसार आपल्याला अगोदर भागाकार करावा लागेल. तर सोळा आणि अठ्ठेचाळीसला भागल्यानंतर तीन भागाकार येतो, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस गुणिले एकवीस. अगोदर आपण हा भागाकार केला, हा भागाकार तीन आला. आता तीन गुणिले एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, म्हणून उत्तर आले बघा त्रेसष्ट. म्हणून पर्याय बी हे उत्तर
येत आहे.
येते.
मला.